तुझ्या मोबाईल लाईक
आवर आवर.
तुझ्या मोबाईल घेऊन बोलायचा. तुझ्या मागं तेवढं पुरतं. काय
नको बाळा, तशी सवय लागल, अजिबात नको.
अभ्यासाचा पत्ता नाही, सारखा मोबाईल पाहिजे.
आणि तशी सवय लागल बाई, पडू तिकडे जाऊ दे. सोड रे जाऊ दे मला बाजारी, अडविशी का मज वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडविशी का मज वाटेवरी. सासू माझे खट्याळ भारी, मारते माझ्या गालावरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडविशी का मज वाटेवरी. आनंद माझे खट्याळ भारी, लावती मजला भांडी घासायला. सोड हरी जाऊ मला बाजारी, अडविशी का मज वाटेवरी.
नमस्ते.
गागर घेऊन गागर घेऊन निघाले पाण्या गवळण. आरती किती दिवसांनी आलीस बाई, कशी आहेस आरती? चॅनल मोनो झालं का? चॅनल मोनो झालं का आरती तुझं? हाय रवी, जेवला का रवी? जेवण झालं का? मावशी काय काय चालले? काय चाललं नाही बघ आरती. तुझं चॅनल झालं का मोनो? चॅनल झालं का मोनो? नाही हो मावशी, कशी आहे तुम्ही? मस्त आहे मी एकदम टकाटक टकाटक.
माझ्या चॅनलचं मोनोटायझेशन काढून घेतलेलं आहे आरती. तुलाही दिवसांनी आली, तुला माहीत पण नसेल माझ्या चॅनलला काय झालंय ते. लाईव्हला लाईक करा, लाईक करा लाईव्हला. मोनोटायझेशन काढून घेतलेलं आहे. वॉच टाईमच नाही. कसं काय? व्हिडिओ व्हायरल आहेत की. ताई तुमच्या डॉलरचं चिन्ह कुठं आहे? माझं डॉलरचं चिन्ह काढून घेतलं यूट्यूबने, काढून घेतलं डॉलरचं चिन्ह. मोनोटायझेशन काढून घेतलेलं आहे. हो, होईल होईल आरती, होईल होईल. लाईव्हला लाईक करा. काय आरती तुला सांगू बाई, चॅनलचं लय टेन्शन आलं आहे मला. का बरं मावशी? दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकले ना म्हणून आले दुसऱ्यांचे. कसं काय घेतलं? घेतला तर काय कर, कसं काय घेतलं पाहिजे काय? हाय, जेवलात काकू? हो जेवले जेवले रुपाताई, जेवले. तुम्ही जेवला का रुपाताई? लाईव्हला लाईक करा की लाईक करा, एकच लाईक आहे. वॉच टाईम किती? हो तसं नका करू. हा ना, दुसऱ्यांचे फोटोसुद्धा टाकू नका म्हणून सांगितलंय मला. ल ती रा काय तुमच्याच व्हिडिओ तुमचाच व्हिडिओ टाकत जा मावशी. हा तेच करते मी आता. हॅलो मावशी, हाय स्नेहल, जेवली का? जेवण झालं का सगळ्यांचं मंडळी? लाईव्हला लाईक करा. मला एकच लाईक कसं काय दिसतंय? आता दोन लाईक झाले. लाईक करा, लाईक करा.
लाईक केलं, धन्यवाद.
दोन लाईक. रवी दादा नमस्कार. रवी कोणत्या जगात जगतो तुला माहीत कसं नाही? काय प्रॉब्लेम झाला ते? हा बघा ना रुपाताई, बघा की जेवण झालं का मावशी? हो आता जेवण झालं. बरोबर रुपाताई. हां स्नेहलताई हाय. बरं झालं रुपाताई बोललीस ती. आरतीताई नमस्कार. आणि बोलल्यावर रागाने येतो त्याला. रुपाताई नमस्कार, कशी आहात? बरे आहे रुपाताई. काय आता बरं, आता हे सतरा जुलैपर्यंत टेन्शनच आहे रुपाताई, सतरा जुलैपर्यंत. आणि तिथून आले पुढं काय होते पुन्हा स्टॉक. आरतीताई नमस्कार. तिथून पुढं काय होते पुन्हा स्टॉक. झालं प्रॉब्लेम सॉल्व तर बरंच आहे म्हणायचं. रुपाताई नमस्कार. काय करायचं रुपाताई? कपडे घाल आणि मग ये इथं. सावो हो तिकडं.
मी दिसतोय का?
मावशी आमचं नेल कधी व्हायचं मोनो? वॉच टाईम झाल्यावर होईल मोनो. कोणाला भांडत अं, कुठेच मला का रुपाताई? काय रवी तू नम नमस्कार. काय काळजी घेत जा, कोणाला भांडत बसू नका एस टीमध्ये कोणाचे. बरं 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 ओके. रुपाताई हाय. रुपाताई मला लय राग आला होता काल, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर लय राग आला होता. भंगार कुठलं मला जागा दिला नाही बसायला, म्हणून राग आला होता मला. कपडे घालून ये जा जा.
थांब ना, मी दिसतोय का तरी?
कोणाला भांडत बसू नका म्हणले. हो हो. जेवण झालं का सर्वांचं? मी तर जेवले बाई. आरती ताई तू जेवली का आरती? हाय तनू, स्वागत आहे तुझं. तनू जेवलीस का? तनू केवढी आहे काय माहिती, पण मी तनूच म्हणते तिला. केवढी आहे काय माहिती ना, माझ्यापेक्षा मोठी असायची आणि मी तिला तनू तनू करत बसायची. मीनाक्षी मावशी नमस्कार. गबस ना साऊ.
मी तुला काय केलं?
अरे मोबाईल हलतोय. तनुजा ताई हाय. सगळ्यांना सपोर्ट करते तनू. म्हणलं आता थोडा वेळ घ्यावी लाईव्ह, झोप आली का बंद करून टाकणार मी लाईव्ह.
ते मावशी लिहिलंय तुला.
म्हणूनच तुमचं तुमचं तुमच्यापेक्षा खूप लहान आहे मी. Okay okay. मावशी माझं जेवण झाले आता, मी पण आत्ताच जेवले आणि लाईव्ह चालू केली. म्हणलं आलं कोणतं ठेवायचं थोड्या वेळ, नाही तर मरू दे. हाय रवी. रुपाताई, रुपाताई आहेत का? रुपाताई आहेत का बोला. हाय आरतीताई. रुपाताई कमेंट टाका, तुम्हाला काहीतरी सांगायचे कमेंट टाका. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडविसी का मज वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडविसी का मज वाटेवरी. सासू माझी कट्याळ भारी, अडवती मला वाटेवरी. चापट मारती गालावरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी. धन्यवाद रवी, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लोक विसरायला लागलेत मला आता, विसरायला विसरून गेली मला लोक सगळी. मी पण आता तसंच करणार आहे. सदा विसर बोळे.
मला सपोर्ट करायला येत जा की. बरं बरं रवी, ओके ओके रवी. आठ वाजता ना? ओके. रवी काय सांगू, तुझ्या चॅनलचं नोटिफिकेशन येत नाही. पाच लोक आली. Minaxi Burud अशीच बोलती, Minaxi Burud तशीच बोलती, Minaxi Burud कुणाला बोलती, Minaxi Burud काय म्हणती, असं चालू आहे आता यूट्यूबवरती. कुणाला ह्यालाच बोलली, रवी आ आहेर करतोस का रोज येऊन? <laughs> सोमदादा स्वागत आहे आपलं.
कोण?
लाईक डन, धन्यवाद. होय सोमादादा, लोक मला म्हणतात का Minaxi Burud ह्याचं नाव काढती त्याला बोलती, त्याचं नाव काढती त्याला बोलती. आता माझं तोंड आहे, मी काय पण बोलत. हा, कशाला लोकांनी अंगावर ओढून घ्यायचं सोमादादा? अगदी बरोबर सोमादादा नमस्कार. रुपाताई, रवी मला काय म्हणतो माहिती आहे का, वॉच टाईम कधी भेटतो? दुपारी ते चारच्या दरम्यान वॉच टाईम भेटतो. किती वॉच टाईम झाला हा चारच्या दरम्यान भेटतो. ती तेच विचारत होता परवाच्या दिवशी. मी असं कधी कधी म्हणते नाही का, लोकांनी माझ्या लाईव्हवर येऊ नये असं लोक बोलतात, असं तसं मी म्हणत असते ना, तर Minaxi Burud अशी बोलली तशी बोलली, सोमादादा रुपाताई असं का बोलत आहे माझ्या संग. <laughs> ज्याच्या त्याचा मनाचा प्रश्न आहे, कुणी कुठं जायचं आणि कुणी काय बोलायचं हा ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हां, आणि कुणी मनावर घ्यायचं आणि कुणी विषय सोडून द्यायचा हा पण त्याचा प्रश्न आहे. रवी भावा अलर्ट राहा. अरे हां, मीनाक्षीताई गाव काय, मीनाक्षीताई गाव कायमचं बोंबलत, चांगले झाले तरी माफी काढतात, वाईट झाले तरी बोंबलत असतात, लक्ष नाही द्यायचं, त्याची प्रगती दुसऱ्याचा विचार करण्यातच जातोय. हा, एवढंच सांगायचं आहे. ओके रुपाताई नमस्कार. मग तेच मला म्हणायचे आहे सोमादादा, कसं असतं आता माझं चॅनल आहे, मी काय पण बडबड करेल, मग तो का तुम्ही तोच विषय धरायचा आणि दुस आपल्या लाईव्हवरती बोलत बसायचं का मला सांगा? हां, मीनाक्षी मावशी अशीच बोलली, ती तशीच बोलली. एकच विषय घ्यायचा, ती अशीच बोलती लाईव्हवरती तशीच बोलते. अरे तुम्ही येऊ नका, येऊ नका मला म्हणायचे, तुम्हाला माझी लाईव्ह आवडत नाही ना, येऊ नका माझ्या लाईव्हवरती, माझा काही प्रश्न नाही. हां, आहे का ना रुपाताई, ज्यांना आवडतं ती माझ्या चॅनलवर येणार, गप्पा मारणार, बोलणार. तुम्ही सर्व लाईव्ह असल्यावर माझ्या जीवात जीव आल्यासारखा वाटतो. तू घाबरतो रवी, काय झाले तुला आता? अरे चिरू दादा काय सांगू तुला, आपल्याला जे वाटतं ते करायचं, त्यांना पटत नाही सरळ निघून जावं म्हणायचं. या म्हणून सांगितले आहे का त्यांना? मी कुणालाच म्हणत नाही सोमादादा तुम्ही या म्हणून, फक्त माझे ठराविक आहेत ना त्यांनी माझ्या चॅनलवर यावं एवढंच माझं म्हणणं आहे. हां, तुला बरं नाही का रवी? तू झोपून लाईव्ह घेतली काल मी पाहिले. झोपून तर मला अजिबात आवडत नाही. मला झोपलेल्या लोक झोपली आणि जी लोक लाईव्ह घेतात ना त्या लाईव्हला ना आग लागू द्या तिकडं. चोर दादा नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार. चंद्रकांत दादा स्वागत आहे आपलं. ओंकार तू वर्गात होतीस माझ्या. तू कोण आहे रे ओंकार? तू कोण आहे सांग मला. काय झालं मावशीस? मला तुमची लाईव्ह आवडते म्हणून मी तो. ताई जेवण झालं? चंद्रकांत दादा त्या दिवशी तुम्ही माने दादांना भेटले ना, माने दा माळी माळी दादांना. रवी भाऊ राम राम आणि शुभ रवी. आठवले का तुला? तू कोण आहेस मला सांग. कोण आहे ओंकार आणि कुठं राहतो ते सांग मला, मग मी सांगते, मग मी सांगते. बाजीराव दादा स्वागत आहे आपलं. बाय मला लोक काय म्हणतात माहिती आहे का? लाईवला बसती, ह्यातला म्हणती, त्याला बोलती, ह्याला बोलती, त्याला बोलती. बाजीराव भाऊ साहेब नमस्कार आणि जय भगवान. नमस्कार मावशी. हाय त्यांना मुंडे साहेब नमस्कार. परवा तुझ्या नातवासोबत होती तेव्हा नाही का भेटलो आपण मार्केटमध्ये? कुठल्या मार्केटमध्ये? कुठल्या मार्केटमध्ये? ओंकार मेनू शाळेत गेलीच नाही आहे. हां बरोबर बरोबर. नमस्कार मावशी. जेवले जेवले मावशी. नक्की काय झालं? चंद्रकांत दादा नमस्कार. आता काय सांगू रोहिणीताई, काय सांगू तुम्हाला सांगा. चंद्रकांत दादा माळी दादाला भेटला ना तुम्ही त्या दिवशी? मी माझ्या लाईव्हला काही पण बडबडत रोहिणीताई, माझं तोंड आहे, मी काय पण बडबडत असते. हां अर्चना ताई, रोहिणीताई नमस्कार. अर्चना ताई चॅनलचं काय झालं मग? ताई नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद.
काय?
माझं म्हणणंच नाही की माझ्या चॅनलवरती सगळे जणांनी यावं म्हणून, माझं असं काहीच म्हणणं नाही. हां फक्त मला कोणी नावं ठेवायची नाहीत. ती अशी बोलली तशी बोलली असं मला कोणी नावं ठेवायचं नाही. कोण काय बोललं माप बोलणारे आहेत, माप बोलणारे आहेत, हां माप बोलणारे आहेत. मी बघितले मला बोलणारे. हां अशी बोलती तशी बोलती, ह्यालाच बोलली त्यालाच बोलली. माझ्या लाईव्हला मी काय पण. चंद्रकांत भाऊ जय भगवान आणि शुभ. काय झालं ओ मावशी? कोणी पण बोलू द्या, मी नाही फरक पाडून घेत सुनंदाताई, अजिबात नाही. हां मावशी रुपाली ताई तुमच्या मुलगीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोण काय बोललं रे आमच्या काकूला? मीनाक्षी ताई माळी भाऊंची माझी भेट झाली आहे. मग तेच विचारते चंद्रकांत दादा, मी तेच विचारते मी. कुठे भेटले पण तुम्ही? कुठे भेटले? कुठे भेटले चंद्रकांत दादा? मी कुणालाही जबरदस्ती करत नाही की माझ्या चॅनलवर तुम्ही या म्हणून. माझं काही म्हणणं नाही. हां माझं काहीच म्हणणं नाही.
डिंडे.
नमस्कार शिंदे अर्चनाताई, धन्यवाद मावशी, असाच आशीर्वाद राहू द्या. हो, उदंड आयुष्याच्या प्रचंड शुभेच्छा. अं, साहेब जेवण झालं आहे. रुपालीताई, रुपाताई नमस्कार. रुपालीताईच्या मुलगीचा वाढदिवस आहे आज. रुपालीताईच्या. लाईक डन मावशी, धन्यवाद धन्यवाद. लोक फक्त नाव नावच ठेवायला असतात. नाव पुढं चाललं ना माणूस की त्याला मागं कसं ओढायचं का नाही हे फक्त लोकांच्याकडनं शिकून घ्यायचं असतं. हां काकी लाईक डन. रेखा स्वागत आहे तुझं. रेखा केलता बहिणीला फोन, ती व विसरून गेली, ती विसरून गेली. म्हणली माझ्या ध्यानात काही येईना झाले, ध्यानात येईना झाले म्हणत होती ती. जाऊ दे, ते भेटल्याशिवाय नाही लक्षात यायचं. मीनाक्षी ताई, मी माळी भाऊंच्या घरी गेलो होतो. तुमच्या घरापासून जवळ आहे का दादा? चंद्रकांत दादा, तू अजून एक कोण होतं ते? अजून एक तुमच्याबरोबर कोणतरी होतं, ते कोण होतं? चंद्रकांत दादा, तुमच्या घरापासून जवळ आहे का त्यांचं घर? आणि तुमच्याबरोबर अजून एक कोणतरी व्यक्ती होती. आज कुठे आहे तुम्ही? माझ्या मुलगीच्या घरी आहे मी. विचारलं का? हो हो. म्हणजे ते माळीभाऊंचं आणि माझं गाव जवळ आहे, पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा का? मग जवळ आहे, जवळ आहे मग. नऊ नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. माझ्या मुलगीच्या घरी आहे, उद्या जाणार मी, उद्या जाणार कोल्हापूरला. काकूंचं तोंड, काकूची लाईव, काकूचा डाटा, काकूचा मोबाईल, तुमच्या का पोटात दुखतं? हा तेच म्हणते अर्चना, मी तेच म्हणते. हां, मी काही मी काही कुणाला काय बोलत नसते, मी कुणाला काही म्हणत पण नसते. हां, अरे माझ्याच लाईव्हवर, माझी लाईव्ह ज्या ज्या लोकांना आवडते ना त्यांना फोन करू करू लोकांनी येऊ नका म्हणून सांगितलं. अशी लोकं आहेत. हां, अशी लोकं आहेत की Minaxi Burudच्या लाईव्हला जाऊ नका सांगणारी पण लोकं आहेत. हां, असं करून माझ्या लाईव्हवरची लोकं बंद झालेले आहेत. रोहिणीताई कुठे राहता? रोहिणीताई नातेपुते, नातेपुते, नातेपुते. अशी लोकं आहेत की त्यांच्या लाईव्हला जाऊ नका सांगणारी पण लोकं आहेत. हां, अजून काय सांगू तुम्हाला? अजून अजून काय काय सांगू सांगा. हां, माझ्या चॅनलवर येणारी लोकं माझ्या लाईव्हवर काकी जेवलात का? हो मीनाक्षी ताई, आम्ही दोघे भाऊ माळी भाऊ भेटायला गेलो होतो ताई. हा बघितला मी व्हिडिओ, बघितला बघितलं बघितलं. अशी सुद्धा लोकं आहेत की त्यांच्या चॅनलवर जाऊ नका म्हणणारी. पण मी नाही कुणाला म्हणलं की तुम्ही तिकडे जाऊ नका म्हणून. मी नाही कधी कुणाला म्हणलं. हां, नातेपुतेला मी कधीच कुणाला म्हणलं नाही का तुम्ही त्या चॅनलवर जाऊ नका, का तुम्ही तिथं भेटू नका. मी कधीच कुणाला म्हणलं नाही. हां, उलट लोकांनी सांगितलं की त्यांच्या चॅनलवर जाऊ नका, त्यांच्या लाईव्हला जाऊ नका, असं लोकांनी सांगितलं एकामेकाला, माहिती का? नमस्कार पाखरू, स्वागत आहे तुझं. काय घेऊन आला रे
माझा पैसा.
पाखरू? तुझं नाही सांगत रे मी, तुझं नाही सांगत. मम्मी झोपणार आहे का? हां, अशी लोक आहेत नावं ठेवणार. आझाद पाखरू नमस्कार. ताईसाहेब कोण बोललं तुम्हाला? बोलणारे लय आहेत असवले दादा, लय बोलणारे आहेत, लय आहेत बोलणारे. आता प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही मी, लय बोलणारे आहेत. जळकुटी जळकुटी लोक आहेत, जळकुटी. पोहे खायला या म्हटलं माय, आता काय करायचं तरी कवाच पोहे आहे. काकूंची मेहनत आम्ही बघितलं आहे, मेहनत हा पहिल्यापासून खूप मेहनत केली आहे या चॅनलसाठी काकूंनी. गेन भाऊ दादा नमस्कार. अर्चना ताई ओळखते का? लय जणांनी बघितलेलं आहे माझं चॅनल. हां, मी कष्ट घेतलेले पण लोकांना बघवणं झाले आता. आणि त्याच्यात त्याच्यात अजून यूट्यूबने चॅनल माझं हे केलं, मोनोटायझेशन काढून घेतलं, त्यामुळे अजून जरा लोकांना हसायला झालं. हसू दे, काय हसायचं ते. महिन्यात नाही हो ताई मेहनत, हा मेहनत मेहनत हा मेहनत मेहनत. अर्चना ताई नमस्कार, या पोहे खायला. मेहनत मेहनत विचारलं का काकी? विचारलं, ती म्हणली माझ्या नाही लक्षात. विचारलं मी, लक्षात नाही म्हणली ती. ती काळे काकून काय काय कुणाकुणाचं नाव घेतलं, थोरात काकू, काळे काकू, कुणाकुणाचं नाव घेतलं. ती तुम्हाला वीस आता पाखरू दादा सपोर्ट करा. पाखरा आजाद केलं तुला. राहुल दादा सपोर्ट करा. विषय काहीतरी घ्या की, कशी लोक येतात लाईव्हला. हां, फक्त विषय काहीतरी पाहिजे त्यांना. अर्धा तास घेणारे लाईव्ह मी. दोन अर्चना आहेत, नेमकं कोणाला नमस्कार करतात दादा? मी पण सर्वांना नमस्कार करते. गेन भाऊ सपोर्ट करा. दादा म्हण रवी, गेन भाऊ म्हणे दादा म्हण. अर्चना ताई सपोर्ट करा. पाखर सारखंच वा वा उघडायचं.
पैसे घातलेले मी दोन एक रुपयांचे किती बांधा.
कागदाचे आहेत होय. हाय मावशी, हाय समीक्षा, स्वागत आहे तुझं. कुठं होती समीक्षा एवढे दिवस? कुठं होतीस ग? आली नाही. नातवाने माझ्या गल्ला फोडलाय,
फोडला नाही काढलाय. माझ्याकडे चावी वाला.
गल्ला काढलाय. पाखरा आजाद केलं तुला.
आई, आई, बॅगच नाही का ना.
मावशी खूप असतात माझा हॉस्पिटलमध्ये. हा का? खूप पेशंट असतात, टाईम भेटत नाही. Okay okay okay. पाखरा अर्धा तासच घेणार आहे, मला पण झोप यायला लागली आता. किती निघाले पैसे गल्ल्यात काय माहिती किती आहेत. ते कपडे घातले नाही त्याने म्हणून ते नाही घेणार.
पाचशे पाचशे का किती तरी आहेत.
प कपडे नाही, ते बसलाय तसाच म्हणून नाही त्याला लाईव्हवर घेणार.
पाचशे का किती दोन हजार आहे.
दाखवलं असतं त्याला,
चार हजार चार हजार
दाखवलं असतं, पण ते ते कपडे नाही त्याच्या अंगात.
चार हजार का किती तरी आहेत.
चार हजार रुपये आहेत म्हणून.
मग काय? आई आई काय
रोहिणीताई तुम्ही मसाले विकता का? होय होय होय. काय करू?
बघ येऊ
कोणकोणते मसाले आहेत?
ह्याच उघडतो.
ते ठेव तिकडं, ते पैसे ठेव. भरपूर आहेत. हा भरपूर आहेत, भरपूर.
चार हजार सॉरी.
सहा मिनटं ठेवणार नाही. आता झोप यायला लागली मला. काय पुण्याला होईल का? पुण्याला पार्सल होईल का रोहिणीताई? पुण्याला पार्सल होईल का विचारायला लागलेत मसाला. पुण्याला पार्सल होईल का? होईल की, होईल होईल.
मूड पण गेला माझा. चला, बाय बाय.
थांब ना थोडं.
घेऊया नंतर. नको, कंटाळा आला मला. चला, बाय बाय सगळ्यांना.
ए, थांब ना, थांब ना.
परत परत घेते लाईव्ह. आता मूडच गेला माझा, मरू दे.
थांब ना ग.
हम्म.
काय तुम्ही त्याच्यामुळं ब्लँकेट अंगावर घेतलेलं.